पतंजली स्तोत्र.
माहिती असेल शाळेमध्ये त्याची पण माहिती सांगतो. तुम्ही त्यामार्फत पण तुमच्या शाळेमध्ये आहेत का? तुम्ही कोणत्या शाळेमध्ये आहात तर? Very good. कोणत्या महानगरपालिकेच्या शाळेत आहात? ही समोरची ज्ञानज्योती. हा, तुम्हाला तर माहिती असेल आम्ही येतो म्हणून. ह्या मॅडम आहेत ना ज्ञानज्योती ना? हा, तर आम्ही येतो, त्यामार्फत काम करतो. तर तसं काही तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सांगू शकता आम्हाला.
आणि अ, तुम्ही एवढे एकांकिका किती छान केली आणि डान्स पण खूप छान, ऍक्टिव्ह म्हणजे खूप ऍक्टिव्हपणा आलेला आहे.
या ठिकाणी उपस्थित आहे.
आणि तुम्ही.
तर मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, कारण विषय तुम्हाला जरी गंभीर वाटत नसला तर आजच्या समाजामध्ये तो गंभीर विषय आहे. कारण जे जे विषय तुमचं बालवय आहे माहिती आणि हे चुका होत राहणार तेही माहिती त्यांना पण माहिती आहे. आम्हाला.